देशाच्या तिन्ही संरक्षण दलांमध्ये समन्वय राखण्याच्या उद्देशानं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज तिन्ही संरक्षण दलांचं संयुक्त कमांडर संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशातल्या लखनौमधल्या मध्य कमांड मुख्यालयात हे संमेलन होणार आहे. सशक्त आणि सुरक्षित भारत, सशस्त्र दलांमध्ये परिवर्तन या संकल्पनेवर आधारित होणाऱ्या या संमेलनात संरक्षण दलांमधील प्रक्रियात्मक सुधारणा, संयुक्तता आणि आत्मनिर्भरतेच्या माध्यमातून सशस्त्र दलांमधील बदलांवर या संमेलनात भर दिला जाणार आहे. सगळ्या सैन्य कमांडर्ससोबत एकाच ठिकाणी सुरक्षेच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी संरक्षण मंत्री स्तरावरचा हा एक नवा उपक्रम आहे. Chief of Defence Staff General Anil Chauhan या संमेलनात उद्घाटनपर भाषण करतील. त्यानंतर या संमेलनाला सुरुवात होईल. राजनाथ सिंह यावेळी संरक्षण सज्जतेचा आढावाही घेऊन वरिष्ठ सेना अधिकाऱ्यांना संबोधित करतील. प्रादेशिक आणि जागतिक वातावरणात सध्या असलेली अस्थिरता लक्षात घेऊन संभाव्य परिचलन तयारीबद्दल ते जाणूनही घेणार आहेत. त्याचप्रमाणे भविष्यातील युद्धसज्जतेसाठी भक्कम पायाभूत सुविधा उभारण्यावरही या संमेलनात चर्चा होणार आहे.